तर मित्रांनो, आज राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे? यामध्ये सुरुवातीला बघितलं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्याचबरोबर ठाणे असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर, बीड, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सातारा असेल आणि कोल्हापूर असेल. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा, गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला जोरदार तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मुंबई, त्याचबरोबर पालघर, त्याचबरोबर हिंगोली अशा तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तुम्हाला या तीन जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सांगली असेल, पुणे असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा, गडगडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. पण सांगली, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.